शिवसेनेमध्ये मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. भरत गोगावले, तानाजी सावंत हे शिंदेंच्या भेटीला गेले. तानाजी सावंत यांचा मंत्रिपदाचा पत्ता कट झाल्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, शिवसेनेमध्ये मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे, अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, आता मंत्रिमंडळ विस्तार जो आहे त्याला कुठेतरी वेग आलेला आहे. अवघे काही तास राहिले आहेत म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार होण्यासाठी आणि त्याआधी मात्र शिवसेनेमध्ये आमदारांची जी आहे मंत्रिवर्णी लागण्यासाठी लॉबिंग जी आहे ती सुरू झालेली आहे. तानाजी सावंत यांचा पत्ता कट होणार, त्यामुळे आता तानाजी सावंत भरत गोगावले यांच्या मदतीने जे आहेत वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि त्याच सोबत चंद्रशेखर बावनकुळे हे देखील आता वर्षा निवासस्थानी जे आहेत एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी जे आहेत पोहोचलेले आहेत. कुठेतरी आता मंत्रीपदी कोणाची वर्णी लागणार, कोणतं खातं कोणाकडे येणार हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे. नागपूर अधिवेशनाआधी किंवा नागपूरच्या अधिवेशनाचा पहिला दिवस जो सुरू होईल त्याच्या आधी मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि त्याच अनुषंगाने आता भेटीगाठींना जो आहे मोठ्या प्रमाणात जो आहे आता सुरुवात झालेली आहे. जगदीश,
जे मात्र शुभम, मागच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती आणि आता तानाजी सावंत यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर हे दोनही आमदार शिंदेंना भेटण्यासाठी गेलेत.
अगदी बरोबर, तानाजी सावंत असतील किंवा अजून अन्य शिवसेनेतले जे माजी मंत्री असतील त्यांचा पत्ता कट होणार आहे यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महायुतीच्या या सरकारमध्ये आणि त्याचमुळे जे आहे यांनी सगळ्यांनी एकनाथ शिंदे यांना भेट घेण्यासाठी आणि आपलं म्हणणं मांडण्यासाठी जे आहे एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. महायुतीमध्ये केंद्रात सांगण्यात आलेलं आहे की महायुतीमध्ये तिढा होणार नाही आणि सोबतच सगळी विकास कामं होतील, याचसाठी जे आहेत महत्वाचे नेते जे आहेत ज्यांच्यामुळे तिढा नाही होणार अशांनाच मंत्रिमंडळ विस्तारामध्ये संधी देण्यात यावी आणि नवीन चेहऱ्यांना आणि युवा चेहऱ्यांना देखील संधी देण्यात यावी असा निर्णय झाला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी या आमदारांची धाकधूक जी आहे ती वाढलेली आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.